नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राज्यात महायुतीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध लोकोपयोगी योजनांमुळे महायुती सरकारवर लोकांचा विश्वास वाढलाय. यामुळे विरोधक या योजनाबाबत निवडणुकीपूर्वी वेगवेगळे वक्तव्य करत असून विरोधक पूर्णपणे अस्वस्थ झाले आहेत, अशी टीका आमदार सुनील शेळके यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, पंढरीनाथ ढोरे उपस्थित होते. 16 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा मावळ तालुक्यात दाखल होत आहे. तळेगाव दाभाडे सकाळी 10 वाजता नथुभाऊ भेगडे शाळेच्या मैदानावर आणि लोणावळा या ठिकाणी शेतकरी, विद्यार्थी, महिला यांच्यासोबत अजित पवार संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजून घेत त्यावर उपाययोजना करणार आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच अन्य विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल आणि अन्य मंत्री उपस्थित राहणार आहेत. जनसन्मान यात्रेची सुरुवात नाशिकमध्ये झाली असून नगर जिल्ह्यातून ही यात्रा पुणे जिल्ह्यात येणार आहे. मावळ तालुक्यानंतर पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये देखील ही यात्रा जाणार आहे, असे शेळके यांनी सांगितले. शेळके म्हणाले की राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध लोकोपयोगी योजना, जनहितासाठी घेतलेले निर्णय याची माहिती अजितदादा या सन्मान यात्रेच्या निमित्ताने जनतेला देणार आहेत. शेती पंपावरील वीज बिल माफ तसेच मावळातील पर्यटन, कृषी पर्यटनाला गती कशी मिळेल याबाबत अजितदादा मार्गदर्शन करणार आहेत. मावळ तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 55,000हून अधिक महिलांची नोंद झाली असून तालुक्यात 80,000 महिलांची नोंद करण्याचे उद्दिष्ट आहे. या सर्व भगिनींनी कार्यक्रमाला येऊन अजितदादांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधावे, असे आवाहन आमदार शेळके यांनी यावेळी केले. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, वडगाव, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.